मौजे काकांडी येथे श्री सत्याई देवीची यात्रा ही दर 3 वर्षाला भरते. या वर्षी सुद्धा ही यात्रा दिनांक 14 जानेवारी ते 16 जानेवारीच्या कालावधी दरम्यान भरली होती. ही यात्रा अनेक वर्षापासून चालत आलेली असून पारंपरिक सत्याई देवीची त्रैवार्षिक यात्रा यंदाही मोठ्या धार्मिक वातावरणात भरली होती. श्री सत्याई देवीस पूर्वी बोकड बळी देण्याची अनिष्ट परंपरा होती, परंतु श्री संत गाडगेबाबा यांच्या प्रेरणेने व श्री संत तनपुरे बाबा पंढरपूरकर यांच्या प्रयत्नाने इसवी सन 1938 पासून पशुहत्या परंपरा बंद करून आता या देवीस फक्त पुरण आणि पोळीचा नैवेद्य अर्पण करण्याची परंपरा आता सुरू झाली आहे. यामुळे श्रद्धा, भक्ती, श्रेष्ठ विचार आणि सामाजिक ऐक्य व आदर्श परंपरा या यात्रेच्या निमित्त निर्माण झाली आहे. या यात्रेला पंचक्रोशीतील भाविक मोठ्या श्रद्धेने तर 3 वर्षाला भरणाऱ्या या यात्रेला यात्रेकरू फार मोठ्या प्रमाणात आपली हजेरी लावत असतात. काकांडी गावकऱ्यांच्या वतीने यात्रेकरूंच्या सेवेसाठी अनेक आरोग्य शिबिर, सामाजिक प्रबोधन कीर्तनाचे आयोजन करण्यात आले होते. सत्याई देवीच्या त्रैवार्षिक यात्रेच्या सोयीसुविधेचा अभाव भासू नये यासाठी माळेगावच्या धर्तीवर काकांडी येथील यात्रेला शासन स्तरावर निधी उपलब्ध करून द्यावा अशी मागणी काकांडी येथील गावकऱ्यांच्या वतीने करण्यात आली आहे.
बोला सत्याई माता की जय. बोला सत्याई माता की जय. बोला सत्याई माता की जय.
देवी माता की
जय.
नमस्कार, मी बापूजी विठ्ठलराव बागल, गावातील देवीचे मानकरी आणि माझे सर्व गावकरी मंडळी, काकांडी, तालुका जिल्हा नांदेड, दक्षिण का विभाग या आमच्या मोजे काकांडी गावामध्ये त्रिवार्षिक सत्यादेवीची यात्रा दर 3 वर्षाला भरत असते. या देवीच्या यात्रेमध्ये पहिली 1936च्या दरम्यान बोकडबळीची प्रथा होती. ती प्रथा 1937ला श्री संत गाडगे महाराज यांनी या गावामध्ये आपले निवासस्थान करून ही प्रथा बंद केलेली आहे आणि त्यानंतर त्यांचे शिष्य श्री संत तनपुरे महाराज यांनी ही प्रथा पारंपरिकरित्या दरवर्षी चालविलेली आहे. त्यांच्याच मार्गदर्शनाने आमच्या गावातील गावकरी मंडळी आणि मानकरी मंडळी यांनी ही प्रथा 2025 पर्यंत आणि पुढे सुद्धा ही प्रथा अशीच पारंपरिक पद्धतीने चालू राहणार आहे. बोकडबळीची प्रथा बंद झाल्याच्या नंतर गावातील ही प्रथा पुरणपोळीचे नैवेद्य दाखवून चालू केलेली आहे. आज बायलेकी आमच्या गावामध्ये दर 3 वर्षाला भरपूर प्रमाणात येतात आणि या श्री सत्यादेवीच्या पंचकोशीमध्ये ही यात्रा प्रचलित आहे.
नमस्कार, मी गजानन सदाशिवराव पाटील बागल, काकांडी येथील नागरिक आहे.
आमच्या गावामध्ये दर 3 वर्षांनी 3 दिवस ही यात्रा भरत असते. या यात्रेचं विशेष रूप म्हणजे असं आहे की संत गाडगे महाराज यांनी प्रबोधन करून जी पशुहत्या होत होती ती पशुहत्या बंद करून देवीला पुरणपोळीचा निवेद सुरू केला. त्यानंतर हीच परंपरा संत तनपुरे महाराज यांनी कायम ठेवली आहे आणि त्याचाच वारसा आज गावकरी जोपासत आहे. आमच्या गावचे मानकरी हे पहिल्या दिवशी देवीची पूजा करतात, त्यानंतर सर्व गावकरी पूजा करतात देवीची, देवीला नवस करतात. जे काही त्यांच्याकडे मागणं आहे ते बाईलेकी सर्व मागणं मागतात देवाकडे आणि त्यांचा नवस पूर्ण होत असतो. त्यानंतर गावामध्ये आम्ही सांस्कृतिक कार्यक्रम ठेवले जातात. पहिल्या दिवशी आम्ही 14ला जत्रा सुरू झाली, या दिवशी आम्ही कीर्तन ठेवलं. श्री समाधान महाराज भोजेकर यांचं कीर्तन झालं. त्यानंतर अनंता महाराज पंढरपूरकर यांचं काल कीर्तन झालेलं आहे आणि आज लोकनाट्य म्हणून एक प्रोग्राम आहे, ते सुद्धा आम्ही ठेवलेलं आहे. या यात्रेमध्ये विशेष असं आहे की सर्व पंचकृषीमध्ये ही यात्रा नावाजलेली आहे. या यात्रेला जुना इतिहास आहे, 70 वर्षाचा आहे जुना इतिहास आहे. आणि या यात्रेमध्ये आम्ही अशी मागणी करीत आहोत की प्रशासनानं सुद्धा आमच्या यात्रेला जिल्ह्यातील जिल्हा प्रशासन असेल, जिल्हा परिषद असेल, माननीय जिल्हाधिकारी साहेब नांदेड हे सुद्धा असतील, तर आमच्या यात्रेला त्यांनी ही यात्रा आमची जसे की माळेगावची यात्रा भरते त्या धर्तीवर आमच्या यात्रेला स्वरूप वाढून दिलं पाहिजे, काही निधी उपलब्ध करून दिला पाहिजे. काही काही ठिकाणी त्यांनी आम्हाला निधी उपलब्ध करून दिल्यानंतर आमच्या यात्रेला अधिक बळकटी येईल आणि त्यामधून हे लोकभावना आणि संस्कृतीची सुरुवात होईल अशी मी विनंती करतो आणि या यात्रेला सर्वांना मी शुभेच्छा देतो.
राम राम. मी काकांडीचा रहिवासी दशरथ सदबा पाटील बागल, माजी तंटामुक्ती अध्यक्ष. या त्रिवार्षिक यात्रेनिमित्त आम्ही जे गावामध्ये कार्यक्रम घेत आहोत, आमच्या या पूर्ण काकांडी नगरीमधल्या जेवढ्या बाईलेकी आहेत तेवढी बाईलेक कोण्याही तालुक्यात राहो, कोण्याही जिल्ह्यात राहो, तिथून आमच्या यात्रेसाठी पहिलं 3 वर्षाला बकरं पाळून आणीत होत्या, पण आज ते परंपरा बंद झाल्यामुळं आज आमच्या इथं पुरणपोळीचं जेवण आमच्या श्री तनपुरे महाराज यांनी हे चालू केलेलं, त्याच्यावर आम्ही हे पुरणपोळीचं जेवण करीत आहोत.
नमस्कार, मी प्रकाश पाटील बागल, काकांडी येथील नागरिक. ही यात्रा दर 3 वर्षांनी भरते आणि या गावची खरी परंपरा हे इथं परती पंढरपूर म्हणून या परिसरामध्ये या गावाला ओळखतात, कारण माणूस म्हणून जगण्याचा अधिकार आम्हाला संत गाडगे बाबा आणि त्यांचे शिष्य संत तनपुरे बाबा यांनी दिला. आणि जी पूर्वी बोकडाची जी बळी हत्या द्यायचे, ते आता पुरणपोळीचा नैवेद्य या ठिकाणी सुरू आहे. या ठिकाणी या यात्रेमध्ये सांस्कृतिक आणि अनेक कार्यक्रम होतात आणि परिसरामधले सर्व भाविक भक्त या ठिकाणी येऊन देवीला साकडं घालतात.